पोलीस ठाण्यावर दगडफेक प्रकरणी दाखल गुन्ह्यातील 29 संशयितांना करवंद येथून पोलिसांनी केली अटक. 16 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यावर हल्ला करून दगडफेक केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील 29 संशयितांना बुधवारी रात्री अटक केल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली. अटक करण्यात आलेल्या 29 संशयितांमध्ये एका अल्पवयीन मुलासह 9 महिलांचा देखील समावेश आहे. तालुक्यातील करवंद येथे 24 एप्रिल रोजी रात्री किरकोळ वादातून जामा नामोभील यांच्या हत्येच्या निषेधार्थ 25 एप्रिल रोजी दुपारी नातेवाईक व गावातील काही महिला व पुरुषांनी करवंद गावातून काढलेल्या निषेधार्थ मोर्चाने हिंसक वळण घेतल्याने थेट पोलीस ठाण्यात पोलिसांवर दगडफेक केल्याने 5 पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची घटना घडली होती. मोर्चेकऱ्यांना पांगविण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत बळाचा वापर करावा लागला होता. या प्रकरणी police head constable Hemant Patil यांनी फिर्याद दिल्याने शहर पोलीस ठाण्यात 12 जणांसह 70 ते 80 अज्ञातांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान आचारसंहिता व निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने पोलिसांनी त्यावेळी अटक करण्याचे टाळले होते. दरम्यान 15 मे रोजी करवंद गावात पोलीस पथक दाखल होत संशयितांना रात्री 29 जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या संशयितांमध्ये एक अल्पवयीन मुलासह 9 महिलांचा समावेश आहे. गुरुवारी दुपारी संशयितांना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने सर्व संशयितांना न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी दिली.
25 तारखेला करवंद गावामध्ये एक आदिवासी व्यक्तीचा खून झाला होता. त्या संदर्भात करवंद गावातील काही लोकांनी येऊन पोलीस स्टेशनवरती दगडफेक केली होती. त्या संदर्भात पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये काल आम्ही 18 पुरुष आणि 9 महिलांना अटक केलेली आहे. उर्वरित आरोपींची ओळख पटवून इतर आरोपींना देखील आम्ही लवकर अटक करणार आहोत.